हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती एक छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज बघा, ही जी साडी आहे ती पैठणी साडी आहे आणि त्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे वांगी कलरचा आणि दुसरा एक ब्लाऊज आहे ऑफ व्हाईट कलरमध्ये आहे थोडासा. तर हे दोन ब्लाऊज मी कट करून घेतलेले आहेत, अस्तरचे आहेत आणि ही साडी तीही फॉल बीडिंग करायची आहे. त्या साडीबरोबरच हे पण मला रेडी करायचे आहे. तर हा जो ब्लाऊज पीस आहे तोही शिवायचा आहे, 2x2मधलं पीस आहे ते. आणि ही एक साडी आहे. तर ह्या एकाच कस्टमरच्या साड्या आहेत. ह्या साडीवरचाही ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे. बोटनेक ब्लाऊज आहे आणि पाठीमागे डिझाईन करायची आहे बॅकनेकला. आणि त्याचबरोबर अजून दोन साड्या आहेत. या दोन्ही साड्यांवरचे ब्लाऊज आपल्याला शिवायचे आहेत आणि ह्या साड्याही फॉल बीडिंग करून घ्यायच्या आहेत. तर त्याआधी मी फॉल बीडिंगची मशीन लावून घेतलेली होती. मी दोन साड्या फॉल बीडिंग करून घेतल्या होत्या ऑलरेडी. आणि यानंतर मग आता ह्या तीन साड्या म्हटलं आता करून घ्याव्यात. म्हणजे आता संध्याकाळचे जवळजवळ वाजले आहेत 7 आणि आईची इथं चालली होती दिवाबत्ती. आईची दिवाबत्ती करून झालेली आहे आणि यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करायची होती. मग म्हटलं का तोपर्यंत मी ही साड्या ज्या आहेत तीन साड्या त्या त्यांना फॉल लावून घेते. एका बाजूने बीडिंग आहे आणि फॉलला पिको करून घेते आणि त्यानंतर मग त्यांना हात शिलाई करून ठेवता येतील. म्हणजे जेवण वगैरे झाल्यानंतर मग त्यांना हातशिलाई करता येईल. तर इथे मग मी त्यातले सगळे ब्लाऊज पीस काढून घेतले तिन्ही साड्यांमधले आणि मशीनला दाब वगैरे लावलेलाच होता, त्यामुळे म्हटलं पहिले आता कटिंग वगैरे ठेवून देते बाजूला आणि पहिले साड्या करून घेते आणि साड्या झाल्या का मग कटिंग करून घेऊया. तर कटिंगला तर आता काय वेळ भेटणार नाही, साड्या करण्यामध्ये आणि स्वयंपाक होण्यामध्येच बराच वेळ जाईल. म्हणजेच जवळजवळ 10:30 11 तर वाजणारच वाजणार आणि त्यापुढे कुठे कटिंग करायची, म्हणजे कटिंग राहून जाईल. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या दिवसामध्ये पूर्ण वेळ कटिंगला देण्यात येईल आणि मग स्टिचिंग करून घेणार. तर रविवारपर्यंत हे ब्लाऊज मला तयार करायचे आहेत, कारण रविवारी त्यांच्या घरातलं लग्न आहे आणि त्यासाठी हे ब्लाऊज माझ्याकडे शिवायला आले आहेत. रविवारी संध्याकाळचं लग्न असल्यामुळे मला बराचसा वेळ मिळणार आहे. तर साड्यांचे पूर्ण हे काढून घेतलेले आहेत, ब्लाऊज पीस मी काढून घेतलेले आहेत आणि एका साडीला तिन्ही साड्या एकाच बाजूने पिको करायच्या आहेत आणि फॉल लावायचे आहेत. तर इथे माझ्या साड्या करून झालेल्या आहेत आणि तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला बघायला मिळतील. तसेच तुम्हाला कुणाला ब्लाऊजचे पेपर पॅटर्न हवे असतील तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8308327954. या नंबरवर तुम्ही मेसेज करा, तुम्हाला सर्व प्रकारचे ब्लाऊज पॅटर्न, कटोरी, 4 tucks, 1 tucks, princess cut, शिवाय बोटनेक सर्व प्रकारचे ब्लाऊजचे कटिंग मिळून जातील. तर इथे बघू शकता साड्या माझ्या करून झालेल्या आहेत. आता यानंतर यांना हात शिलाई करायला लागणारच आहे, तर म्हणून मी तो पसारा तसाच ठेवलेला आहे आणि जेवण करून झाल्यानंतर मग ह्या साड्यांना हात शिलाई करून घेईल, म्हणजे त्या ठेवता येतील. आणि ही जी साडी होती ती मी सकाळी ह्या दोन साड्या करून झाल्या होत्या, हात शिलाई केलेली आहे. या दोन्ही साड्यांना फॉल लावून हात शिलाई करून बिडिंग करून झालेले आहेत. आणि हे जे दोन ब्लाऊज आहेत तेही आपल्यांना शिवायचे होते, ते मी तुम्हाला दाखवलेले कटिंग केलेले तेव्हा. तर त्यातला हा जो ब्लाऊज आहे ऑफ व्हाईट कलरचा, थोडासा ग्रे लाईट कलर आहे, तर हा आपला शिवून तयार झालेला आहे. खूप सुंदर असा लेस डिझाईन मी यावर केलेली आहे, कारण त्यातली काठ जी आहे ती एकसारखीच होती, त्यामुळे फक्त त्याच्यावर लेस डिझाईन केली. त्यानंतर हा एक ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलेला आहे या साडीमधला, गुलाबी राणी कलरच्या साडीमधला हा ब्लाऊज पीस आहे आणि यावर सुंदर अशी पॅचवर्क डिझाईन केलेली आहे. या दोन्ही ब्लाऊजचे बॅकनेकचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर मी अपलोड केलेले आहे आणि तुम्ही बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा. दोन्ही कटोरी ब्लाऊज होते आणि एक 32चा, हा 32चा साईज होता आणि दुसरा जो आहे तो 34चा साईज होता. तर असे दोन्ही ब्लाऊज आपले शिवून तयार झालेले आहेत आणि दोन साड्या आपल्या फॉल बेडिंग करून झालेल्या आहेत पूर्ण दिवसामध्ये. आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये ह्या ज्या तीन साड्या होत्या त्या मी फॉल लावून तयार केलेले आहेत आणि त्यांना हातशिलाई करायची बाकी आहे. आणि हे सुंदर असे लटकन त्यावर तयार केलेले आहे. थोडीशी काट उरलेली होती, म्हटलं त्या काटचं काय करावं, तर सुंदर असे लटकन तयार केलेले आहेत. खूप छान दिसतात लटकन. आणि चला, हा छोटासा लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि बघत चला. आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you. भेटू आपण पुढच्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.